सांगलीत पूरपरिस्थिती, कृष्णेची पातळी 33 फुटांवर, नदीकाठची हजारो एकरातली पिके पाण्याखाली. कोयना वारणा धरण क्षेत्रासह जिल्ह्यात बुधवारी दिवसभर संततधार पाऊस सुरू होता. वारणा 86% भरल्यामुळे धरणाचे 4 दरवाजे उघडून 8,874 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कोयना धरण 67% भरलेलं असून तेथून 1,050 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कृष्णा वारणा नद्यांची पाणीपातळी वाढत असून SANGLI आयर्विन पूल येथे कृष्णेची पाणीपातळी 33 फुटांवर गेल्याने परिस्थिती निर्माण झालेली आहे. वारणा नदीकाठची हजारो एकर क्षेत्रातील पिके पाण्याखाली गेली आहेत. वारणा धरण क्षेत्रातील शिराळा, वाळवा तालुक्यात सलग चौथ्या दिवशी संततधार सुरूच आहे. मिरज, तासगाव, पलूस, कडेगाव, खानापूर, कवठे महांकाळ, आटपाडी आणि जत तालुक्यात दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. पावसाचा जोर वाढल्यामुळे वारणा धरणाचे 2 वक्राकार दरवाजे 1 मीटरने तर 2 दरवाजे 0.75 मीटरने उघडलेले आहेत. नदीच्या पाणीपातळीत वाढ झाल्याने शिराळ्यातून शाहूवाडी तालुक्याशी संपर्क तुटलाय. नदीकाठावरील शेकडो एकर पिके पाण्याखाली, स्मशानभूमी पाण्याखाली गेलेली आहे. कृष्णा नदीवरील बहे तालुका वाळवा येथील रामलिंग बेटाला पाण्याचा विळखा पडलेला असून बेटावर जाण्यासाठी असलेला मार्ग बंद करण्यात आला आहे. कृष्णा नदीची दिवसभरात 3 फुटांची पाणीपातळी वाढलेली असून SANGLI आयर्विन येथे 33 फुटांवर पाणी पातळी गेलेली आहे आणि त्यामुळे SANGLI मिरज शहरातील नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिलेला आहे. सांगलीतील सूर्यवंशी प्लॉट येथील काही नागरिकांना स्थलांतरित करण्यात आले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.